बँक ऑफ बरोडा लोणाड नवीन शाखा व 118वा वर्धापन दिन सोहळा दिनांक 19/7/2025 रोजी करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला लागणारे प्रमुख पाहुणे मान्य श्री कृष्णाजी राघव वाकडे साहेब, जिल्हा परिषद सदस्य, मान्य श्री लक्ष्मण जाधव साहेब, माजी सरपंच, माननीय सौ वनिता जाधव मॅडम, सरपंच, लोणार चौधरपाडा, माननीय श्री गोविंद गायकर, गोविंद इंटरप्राइजेसचे मालक, हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज खांडवल, मान्य श्री रणजित वाकडे साहेब, माननीय सौ प्रमिला भंडारी, तसे क्लॅरेट पालईल राईज मॅनेजर, मान्य श्री राहुल खारपटे, मान्य श्री मंगेश ठाकरे क्लार्क, मान्य श्री अशोक पाटील कॅशर, मान्य श्री विनोद वाकडे, मान्य श्री विकास खारपटे साहेब, मान्य सौ गौरी खारपटे मॅडम, मान्य सौ CB Rai madam, माननीय सौ मॅनेजर ऑगस्टिने. तसेच या वर्धापन सोहळ्या निमित्ताने केकही कापण्यात आले. तसेच आलेल्या मान्यवरांचे बँक ऑफ बरोडाकडून स्वागत करण्यात आले. तसेच माननीय श्री कृष्णाजी वाकडे साहेब, माननीय सौ वनिता चौधरी मॅडम, माननीय श्री गोविंद गायकर व राहुल खारपटे यांनी मनोगत व्यक्त केले.
लक्ष्मी मातेला वंदन करून, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आणि बँक ऑफ बडोदाचे संस्थापक अध्यक्ष सयाजीराव गायकवाड यांना विनम्र अभिवादन आणि त्यांना मानाचा मुजरा देतो. 2013 साली केंद्र शासनाच्या धोरणाप्रमाणे आपल्या लोणार गावामध्ये देना बँक अशी एक आपल्या परिसराला सतत कर्जरूपाने मदत करणारी बँक देना बँक होती आणि त्या देना बँकची शाखा आपल्या लोणार गावामध्ये स्थापन झाली आणि 2013मध्ये त्या शाखेचं मी स्वतः उद्घाटन केलं, माझ्याच हातून उद्घाटन झालं आणि त्यावेळेचे सरपंच नवनाथ चौधरी सरपंच होते. आणि ही बँक आल्यानंतर देना बँकेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची सुविधा मिळाली आणि चांगल्या प्रकारचं सर्व लोकांना बँकिंग कसे करावं हे देखील माहिती झाली. आणि त्याचा फायदा म्हणजे असा की कोरोनाच्या कालामध्ये सर्वप्रथम म्हणजे नोटबंदीच्या कालामध्ये आमच्या ग्रामीण भागातील महिला त्यांनी ज्यांनी जे पैसे लाईनला उभे राहून आणि सर्व पैसे ज्या पैशाचं देवाणघेवाण केलं आणि त्यानंतर एक महामारी आली कोरोना, आणि त्या कोरोनाच्या कालामध्ये देखील शहरामध्ये आमच्या गावातील महिला, परिसरातील महिला जाऊ शकत नव्हत्या आणि त्या आपल्या लोणाड बँक येथे लोणाडला देना बँकेच्या माध्यमातून आणि ते बँक सुरू झाले म्हणून आपल्याला त्याचा फायदा झाला. आणि देना बँकच्या नंतर आता आपल्याला बँक ऑफ बरोडा यांचं नावात रूपांतर आणि त्या बडोदा बँकेलाच जॉईंट झाली देना बँक आणि त्याच्या माध्यमातून 30 तारखेला आपण या ठिकाणी या वास्तूमध्ये बँकेची ओपनिंग केली. आणि खऱ्या अर्थाने त्यांना मी माझी एक कल्पना होती तर त्यावेळेला देखील ओपनिंग व्हायला पाहिजे, पण त्यांना माहीत होतं की आपल्या बँकेचं वर्धापन दिवस असतं आणि त्या वर्धापना दिवशी आपण इथल्या स्थानिक लोकांना, सरपंचांना आणि आपल्या खातेदारांना बोलवून आणि आपल्या बँकेची ओपनिंग करूया अशा पद्धतीचे आज या ठिकाणी आपल्या बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून त्यांचे सर्व मॅनेजर असतील, सिस्टम सर्व सिस्टम आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं असं आज नियोजन केलं. आणि आमची अपेक्षा एवढीच आहे की आपली बँक आहे ही गोरगरिबांची बँक आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या आमच्या ज्या महिला आहेत, बचत गटाच्या महिला असतील, अनेक प्रकारचे समजा मजूर असतील, सुशिक्षित नाही अशिक्षित आहेत आणि त्यांना आपण जसे आपण 2013पासून या ठिकाणी मदत केली अशीच पुढे मदत करीत राहावी अशी मी सर्व स्टाफला विनंती करेन. आणि आमच्या महिला या ठिकाणी येतात, पुरुष येतात, फार काय आमचे लोक शिकलेले नाही, परंतु पहिला मान आमच्या लोणाडला बँकिंग सुरू करण्याचा मान मिळाला, त्याबद्दल मी शासनाला, त्यावेळच्या शासनाला, UPAचे शासन मनमोहन सिंगांना धन्यवाद देईन की त्यांनी गावामध्येच बँक व्हावी अशी एक संकल्पना अख्ख्या भारतामध्ये चालू केली आणि पहिली देना बँक आमच्या गावामध्ये या परिसरामध्ये लोणाडमध्ये आली आणि त्याचा आम्हाला खरोखर लोणाडवासियांना या परिसराला गर्व आहे की आमच्या भागामध्ये एक बँक आल्यानंतर खरोखर गावाचा दर्जा वाढतो, उंची वाढतो, त्या पद्धतीने आमच्या गावाचा या बँकेच्या माध्यमातून दर्जा वाढलेला आहे. आणि म्हणून या सर्व स्टाफला मी विनंती करेन का जरी कोणी कर्ज घेतलेलं असेल, काय असेल, जास्ती हे न करता आम्हाला बोलवा, जिथं जिथं आमची गरज असेल तिथं आम्ही तुम्हाला मदत जरूर करू. आणि आमच्या व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना आपण बचत गटांना देखील कर्ज द्यावा आणि त्यांच्या माध्यमातून त्यांची उन्नती व्हावी अशी मी सर्व स्टाफला विनंती करेन. आणि ज्या ज्या वेळेला आमची गरज लागेल त्या त्या वेळेला आम्ही तुमच्यासाठी जरूर हजर राहू, कारण ही बँक आमच्या घरात होती.
पण काही कारणास्तव आणि बँकेला एक चांगल्या प्रकारचे एक या मिला स्टाफ जागा मिळावी म्हणून हे होती. पहिल्या देखील तुम्हाला सर सांगतो, पहिला माझा बंगला आहे, देना बँकेला मी कोणीच जागा देत नव्हता आमच्या गावामध्ये, पण मी खालचा एक तलमजला द्यायचा ठरवला होता, परंतु माझे बंधू काशीनाथ वाकडे त्यांनी त्या ठिकाणी जागा दिली आणि त्यांनी त्यावेळेपासून माझी ती बँक तिथे चालली. यांचा नंतर समजा यांना जागा अपुरी पडली किंवा काय झाला, पण या ठिकाणी देखील आले, चांगलं काम आपण करणार आहात आणि करावं. आमच्या या ठिकाणी भंडारी मॅडम आहेत, हे सतत या ठिकाणी बँकेमध्ये येत असतात आणि खरोखर महिलांकडनं पैसे वसूल करतायत, ते इथं जमा करतायत. आता बचत करण्याची सवय आपल्याला लागली पाहिजे. अशा दृष्टीनं आज आपल्या गावामध्ये या बँकेचं काम चालू आहे. आमच्या सरपंच तर इथंच राहतात, ज्या ज्या वेळेला तुम्हाला गरज वाटेल त्यावेळेला सरपंचांना इथं मदतीसाठी बोलवा, भांडणासाठी अजिबात बोलू नका, कारण हे सहकार्याचं काम आहे आणि एकामेका सहाय्य करू अवघा सुपंथ या न्यायाने आपण सर्वांनी काम करायचं आहे. आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला गरज लागेल त्यावेळेला आम्ही तुम्हाला 100% मदत करू अशी मी माझ्याकडनं गवाही देतो आणि आपण चांगल्या प्रकारचे काम करायला अशी मी देखील अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे आता मामाने खूप काय सांगला, माझ्याकडे सांगण्यासारखा एक पण शब्द नाही. पण असं आहे का जी पण बँक इथे झाली जवळ, खरोखर लेडीजसाठी एकदम म्हणजे चांगली. तर आता तिकडे समजावं लोणारच आहे, आपल्या गावातच समजावं होती ती काशीनाथ मामांकडे, पण एवढी सोयीची आपल्याला वाटत होती. तर कधी पण कोणत्या पण टायमात जा, आता विनोद दादा समजावं ते सगळ्या महिलांना मदत करत होते. का मला फॉर्म नाही भरतायत दादा, मला भरून द्या, दादा मला पैसे काढायचे आहेत, स्लिप भरून द्या, बरोबर व्यवस्थित मदत सगळीजणं करतात. खरोखरच मी त्यांना धन्यवाद देईन का चांगली सेवा करतात म्हणून.
मैं ये आप सबसे एक देना चाहती हूँ कि जो हम सर्विस आपको वहाँ भी दे रहे थे उससे बेहतर हम करने की कोशिश करेंगे, पूरी कोशिश करेंगे। और मेरा स्टाफ जो यहाँ पर मौजूद है, राहुल, मंगेश पाटिल जी, विनोद जी, सभी का बहुत अच्छा कंट्रीब्यूशन रहा है। हम मिलकर इस ब्रांच को और आगे बढ़ाएंगे और आप सभी को अच्छे से अच्छा, अच्छा से अच्छा सेवा हम देने की पूरी कोशिश करेंगे। और आज सबका स्वागत हुआ। अब मैं रिक्वेस्ट करूंगी मैडम राहुल जी को भी एक फूल के साथ।
बरोबर.
प्रथम मी सांगतो की माझं बालाजीचं गोडाऊन आहे सोनवल्यामध्ये.
2023, 15 ऑगस्ट 2023ला चालू केलं. त्यानंतर आम्ही महाराष्ट्र ग्रामीणमध्ये खातं काढलं होतं, पण ती त्यांच्यापेक्षा ही सेवा यांची बेटर वाटली आम्हाला थोडी. का तर आम्ही खातं काढल्यापासून, डिसेंबरपासून जे खातं काढले ते आम्हाला एकदम व्यवस्थित आणि स्टाफ एकदम आपुलकीने वागणारा आणि म्हणजे याच्यातून वागणारा स्टाफ आहे, त्याच्याबद्दल काय नाही. आणि दुसरं म्हणजे सांगायचं असं का टायमाचा कुठलाही बंधन न करता, म्हणजे 5च्या नंतरसुद्धा ते एक्स्ट्रा टाईम देऊन आपल्याला सेवा देतात, त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो.
118वा स्थापना दिवस आहे 20 जुलै रोजी. तर उद्या सुट्टी असल्यामुळे आपण आज करतोय त्याला साजरा. आणि बँक ऑफ बरोडा लोणाड ही शाखा 2013मध्ये आपली एस्टॅब्लिश झालेली चौधरपाडा गावात. तर आपल्याला अपग्रेड करायचं होतं म्हणून आपण ती ब्रांच आता इथे शिफ्ट केली नवीन प्रिमायसेसमध्ये, ताकी सगळ्या कस्टमर्सला आपण अजून बेटर फॅसिलिटीज देऊ शकू, त्यांना बेटर एक एन्व्हायरमेंट भेटेल बँकिंगचा. यासाठी आपण ही शाखा 30 जूनला आपण इथे शिफ्ट केलेली आहे, ज्याचं आज आपण इनॉग्रेशन केलं. आणि इथे उपस्थित आहेत आपले सरपंच मॅडम वनिता जाधव मॅडम आणि गावातले प्रमुख व्यक्ती आपले कृष्ण वाकडे साहेब आणि बँक ऑफ बरोडा लोणाड शाखेचे one of the prime customers आहेत आपले गोविंद गायकर साहेब. यांचं गोविंद एंटरप्राइजेसच्या नावाने अकाउंट आहे. यांचं आपण सगळ्यांनी टाळ्याने स्वागत करूया. मॅडमचा गुलाबाने स्वागत आहे.